रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकोणसाठावा. दाने कापे हात, नावडे ते विशी मात, कथी चावटीचे बोल, हिंग क्षीर मिथ्या फोल, नवजाती पाय, तीर्था म्हणे वेचुकाय, तुका म्हणे मनी नाही, न ये आकारा ते काही. कृपण मनुष्य एखादे वेळी उदार झालाच तर दान करते वेळी त्याचा हात थरथर कापतो. त्याला ती वस्तू हातातून सोडवत नाही. दानधर्म करा असे कोणी सांगितले तरी त्यास ती गोष्ट रुचत नाही. धर्मलंड मनुष्य हरिकथेला प्रथम जात नाही आणि गेलाच तर कथेमध्ये बसून चावटपणाचे भाषण करतो. ते त्याचे भाषण दुधात हिंग टाकल्याप्रमाणे वाईट आणि व्यर्थ आहे. तीर्थयात्रेला त्याचे पाय जात नाहीत. तुम्ही तीर्थयात्रेला का जात नाही असे कोणी विचारले तर मजजवळ पैसाच नाही तर मग खर्च कसा करू असे म्हणतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या मनात जी गोष्ट नसते ती त्याच्या हातून कधीच घडत नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.